नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, म्हणजे ऑनलाइन शिक्षण आणि त्यामुळे पालकांवर आलेल्या नवीन जबाबदाऱ्या. आपल्याला माहिती आहे, कोरोनानंतर तंत्रज्ञानाने शिक्षण थेट आपल्या घरापर्यंत आणलंय. पण याचा पालकांच्या भूमिकेवर नक्की काय परिणाम झालाय? म्हणजे बघा, पूर्वी पालक थोडेसे बाजूला असायचे शिक्षण प्रक्रियेत, पण आता ते जणू काही अविभाज्य भाग बनले आहेत.
अगदी खरं आहे. हा बदल खूप मोठा आहे खरं तर. ऑनलाइन शिक्षणामुळे काय झालंय, घराचं रूपांतर एका अर्थाने शाळेत झालंय आणि त्यामुळे पालकांची भूमिका पूर्वीपेक्षा खूपच गुंतागुंतीची आणि महत्वाची झाली आहे. तर आज आपण याच नवीन जबाबदाऱ्या कोणत्या आहेत, त्या कशा पालकांच्या आयुष्याचा भाग बनल्यात, यावर सविस्तर बोलूया.
हो, म्हणजे लेखात सुरुवातीलाच म्हटलंय की पालकांची भूमिका आता फक्त निरीक्षकाची नाही राहिली, ते सक्रिय भागीदार झाले आहेत. पूर्वी कसं होतं, शाळेत काय चाललंय हे बघणं शिक्षकांचं काम होतं मुख्यत्वे.
बरोबर.
पण आता मुलं घरी शिकतायत म्हटल्यावर ती लक्ष देतायत का, अभ्यासक्रम होतोय का पूर्ण, गृहपाठ वेळेवर सबमिट होतोय का, हे सगळं सगळं बघणं आता पालकांवर आलंय. म्हणजे शाळेतलं बरंच काम आता घरातच. या बदलाचा नेमका अर्थ काय लावायचा?
हो, आणि हा बदल फक्त कामाचा बोझा वाढवणारा नाहीये, तर भूमिकेच्या स्वरूपातला बदल आहे. याचं मुख्य कारण म्हणजे शिक्षणाचं ठिकाण बदलणं. मूल जेव्हा घरातून शिकतं तेव्हा शाळेची भौतिक उपस्थिती, शिक्षकांची ती थेट देखरेख नसते. मग ती जी पोकळी निर्माण होते ती भरून काढण्याची जबाबदारी आपोआप पालकांवर येते. त्यामुळे पालक आता फक्त पालक नाही राहिले, तर ते मुलांच्या शिकण्याच्या प्रक्रियेतले सहकारी बनले आहेत. आणि गंमत म्हणजे की ही भूमिका अनेकांवर अचानक आली, म्हणजे काही तयारी वगैरे नव्हती.
अच्छा.
सुरुवातीला गोंधळ उडालाच त्यामुळे, पण हळूहळू पालक जुळवून घेऊ लागले आहेत.
म्हणजे ही फक्त जास्तीची जबाबदारी नाहीये, तर एक प्रकारे पॅरेंटिंग स्टाईलमध्येच बदल गरजेचा झालाय. पूर्वी कसं वर्षातून 2-4 वेळा पालक शिक्षक सभा असायच्या किंवा कधीतरी शाळेत चक्कर मारून आलो, पण आता रोजच्या रोज अगदी प्रत्येक तासाला लक्ष ठेवावं लागतंय.
हो.
या रोजच्या सहभागाचा पालक आणि मुलांच्या नात्यावर काही परिणाम होतोय का वेगळा?
नक्कीच होतोय, आणि तो दोन्ही बाजूनी होतोय. म्हणजे बघा, एकीकडे पालकांना मुलांच्या अभ्यासातल्या अडचणी, त्यांच्या आवडीनिवडी, त्यांची शिकण्याची पद्धत काय आहे हे जास्त जवळून कळायला लागलंय. यामुळे काही कुटुंबांमध्ये संवाद वाढला, नातं अजून घट्ट झालं. पण दुसरीकडे सततची देखरेख आणि अभ्यासाचा ताण यामुळे पालक मुलांमध्ये तणाव याची शक्यता पण वाढलीय. मुलांना वाटू शकतं की स्वातंत्र्य कमी झालंय.
बरोबर.
आणि पालकांना अतिरिक्त कामाचा ताण जाणवू शकतो. हा बॅलन्स साधणं हे एक मोठं आव्हान आहे असं लेखात स्पष्ट म्हटलंय.
हो ना. आणि याच मुद्द्यावरून आपण पुढच्या महत्त्वाच्या गोष्टीकडे येतो, शिस्त.
घरात मुलांचं लक्ष जाणं किती सोपं असतं. टीव्ही, खेळणी, मोबाईल गेम्स, बाहेरचे आवाज.
अगदी.
मग अशा वेळी अभ्यासात सातत्य ठेवणं कठीण होऊन बसतं. लेखात म्हटल्याप्रमाणे घरात अभ्यासाचं वातावरण तयार करणं आणि शिस्त लावणं ही पालकांची प्रमुख जबाबदारी झाली आहे. पण घरात जिथे आराम करायची सवय असते तिथेही शिस्त लावायची कशी?
हा खरंच कळीचा मुद्दा आहे. यावर विशेष भर देतात की घराचं मूळ काम काय आहे, तर विश्रांती, मनोरंजन, कुटुंबासोबत वेळ घालवणं.
बरोबर.
औपचारिक शिक्षण किंवा कडक शिस्त नाही. त्यामुळे घरात एकदम अभ्यासाची शिस्त लावणं हे मुलांसाठी आणि पालकांसाठी सुद्धा मानसिकदृष्ट्या आव्हानात्मक आहे. लेखात सुचवलंय की यावरचा उपाय म्हणजे सक्तीपेक्षा सवयींवर भर द्या. उदाहरणार्थ, अभ्यासासाठी घरात एक शांत ठरलेली जागा असावी. रोजची अभ्यासाची वेळ ठरवून ती पाळण्याचा प्रयत्न करणं, त्या वेळेत मग टीव्हीचा आवाज कमी ठेवणं किंवा घरात उगाच गोंगाट टाळणं. आणि महत्त्वाचं म्हणजे ही शिस्त फक्त अभ्यासापुरती नाही, तर स्क्रीन टाईमसाठी पण हवी.
हो, स्क्रीन टाईमचं नियोजन हा तर अजून एक मोठा प्रश्न आहे. म्हणजे बघा, एका बाजूला ऑनलाईन क्लाससाठी स्क्रीन लागतोच, अभ्यास पण त्यावरच करायचा. पण त्याच स्क्रीनवर गेम्स आहेत, सोशल मीडिया आहे, कितीतरी गोष्टी आहेत.
बरोबर.
मग मुलं अभ्यासाच्या नावाखाली दुसरंच काही करत नाहीत ना, हे ओळखणं आणि त्यावर कंट्रोल ठेवणं हे पालकांसाठी खूप अवघड आहे. लेखात यावर काही उपाय सुचवले आहेत का?
हो, लेखात यावर चर्चा आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की फक्त नियम लादून किंवा ओरडून हे होत नाही. त्या संवादावर भर देतात. मुलांशी बोलून सांगावं लागतं की स्क्रीन टाईमची मर्यादा का गरजेची आहे, अभ्यासाची वेळ कोणती, खेळायची किंवा मनोरंजनाची कोणती, यातला फरक स्पष्ट करायला हवा. काही वेळा एकत्र बसून वेळापत्रक ठरवणं पण उपयोगी पडू शकतं. आणि सर्वात महत्त्वाचं, पालकांच्या स्वतःच्या वागण्याकडे लक्ष वेधतात. जर पालक स्वतःच सतत मोबाईलमध्ये असतील तर मुलांना नियम पाळायला सांगणं कठीण होतं.
अगदी बरोबर.
त्यामुळे पालकांनी पण एक आदर्श ठेवायला हवा. तंत्रज्ञानाचा चांगला वापर कसा करायचा आणि व्यसन कसं टाळायचं हे पालकांनाच दाखवून द्यावं लागतं. हे सोपं नाहीये, पण गरजेचं आहे.
शिस्तीनंतर पुढचा मुद्दा आहे तो तांत्रिक बाजू सांभाळण्याचा. ऑनलाइन शिक्षणासाठी फक्त इच्छा असून चालत नाही, साधनं लागतात. Smartphone, tablet, computer.
आणि इंटरनेट कनेक्शन.
हो, आणि स्थिर इंटरनेट कनेक्शन. ही साधनं उपलब्ध करून देणं, ती व्यवस्थित चालू ठेवणं ही पालकांची जबाबदारी झाली आहे. एवढंच नाही तर वेगवेगळी ॲप्स कशी वापरायची, लॉग इन कसं करायचं, फाईल कशी अपलोड करायची, या सगळ्या टेक्निकल गोष्टींमध्ये मुलांना मदत करावी लागते. म्हणजे पालक आता घरातले टेक्निकल सपोर्टच झाले आहेत.
अगदी. फक्त टेक्निकल सपोर्ट म्हणत नाहीयेत, त्या पालकांना मुलांचे डिजिटल मार्गदर्शक असं म्हणतात. याचा अर्थ फक्त तांत्रिक अडचणी सोडवणं नाहीये, तर मुलांना टेक्नॉलॉजी वापरून प्रभावीपणे कसं शिकायचं, नवीन डिजिटल गोष्टी कशा हाताळायच्या, ऑनलाईन माहिती खरी आहे की खोटी हे कसं ओळखायचं, सायबर सुरक्षा काय असते, हे सगळं शिकवण्यात पालकांची भूमिका महत्वाची आहे असं त्यांचं मत आहे.
अच्छा.
आणि ही जबाबदारी फक्त ऑनलाइन शिक्षणापुरती नाही, तर मुलांना भविष्यातल्या डिजिटल जगासाठी तयार करणारी आहे. पालक नकळतपणे मुलांना डिजिटल साक्षरता देत आहेत.
पण इथे एक अडचण आहे ना. म्हणजे अनेक पालकांना स्वतःलाच या तंत्रज्ञानाची फार माहिती नसते किंवा ते वापरायला तेवढा आत्मविश्वास नसतो. त्यांना आधी स्वतः शिकावं लागतं, नवीन गोष्टी समजून घ्याव्या लागतात, मग मुलांना शिकवायचं. ही त्यांच्यासाठी पण एक मोठी शिकण्याची प्रोसेस आहे का?
ना, विशेषतः ग्रामीण भागातल्या किंवा कमी शिकलेल्या पालकांना हे तंत्रज्ञानाचं आव्हान खूप मोठं वाटतं. त्यांच्यासाठी आधी स्वतः शिकणं आणि मग मुलांना मदत करणं ही दुहेरी कसरत आहे. यामुळे त्यांच्यावरचा ताण वाढतो आणि याचबरोबर डिजिटल डिवाइडकडे पण लक्ष वेधतात.
म्हणजे डिजिटल विषमता.
हो, ज्या कुटुंबांकडे साधनच नाहीयेत किंवा इंटरनेट नाही, तिथल्या मुलांच्या शिक्षणात मोठा अडथळा येतो. ही फक्त तांत्रिक नाही, तर सामाजिक आणि आर्थिक विषमतेची समस्या आहे, जिचा परिणाम मुलांच्या भविष्यावर होतो. त्यामुळे पालकांची भूमिका महत्वाची आहेच, पण ती यशस्वी व्हायला साधनांची उपलब्धता आणि पालकांची डिजिटल साक्षरता पण तितकीच महत्वाची आहे.
हे मुद्दे खरंच खूप महत्वाचे आहेत. आता आपण शेवटच्या पण तितक्याच महत्वाच्या मुद्द्याकडे येऊ, भावनिक आधार आणि संवाद. ऑनलाइन शिक्षणामुळे मुलं शाळेतल्या मित्रमैत्रिणींना भेटू शकत नाहीत, त्यांच्याबरोबर खेळू शकत नाहीत. शाळेचं ते वातावरण त्याला मुकतात.
हम्म.
यामुळे अनेक मुलांमध्ये एकटेपणा वाढलाय, चिडचिडेपणा वाढलाय, अभ्यासाचा कंटाळा येतोय. अशावेळी पालकांची भूमिका फक्त अभ्यासावर लक्ष ठेवण्यापुरती नाही राहत. त्यांना मुलांचा भावनिक आधारस्तंभ बनावं लागतंय.
अगदी बरोबर. या भावनिक बाजूवर खूप जोर दिलाय. शाळा हे फक्त अभ्यासाचं ठिकाण नाहीये, तर मुलांच्या सामाजिक आणि भावनिक विकासाचं महत्वाचं केंद्र आहे. मित्रमैत्रिणींबरोबर राहून मुलं कितीतरी गोष्टी शिकतात. शेअरिंग, टीमवर्क, दुसऱ्यांचं मत ऐकणं.
हो, मतभेद कसे हाताळायचे?
अगदी. ऑनलाइन शिक्षणामुळे हा सामाजिक संपर्क कमी होतो. त्यामुळे मुलांच्या भावनिक गरजा पूर्ण करण्याची जबाबदारी प्रामुख्याने पालकांवर येते. लेखात म्हटल्याप्रमाणे यासाठी पालकांनी मुलांशी नियमितपणे मोकळेपणाने बोलायला हवं, त्यांच्या भावना समजून घ्यायचा प्रयत्न करायला हवा, सहानुभूती दाखवायला हवी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यासोबत क्वालिटी टाइम घालवायला हवा.
Quality time.
यातून मुलांना भावनिक सुरक्षितता मिळते, जी त्यांच्या मानसिक आरोग्यासाठी आणि शिकण्यासाठी खूप आवश्यक आहे.
म्हणजे एका अर्थाने पालक आता मुलांचे समुपदेशक पण झाले आहेत. मुलांच्या मनातली भीती, चिंता, कंटाळा, निराशा हे सगळं समजून घेऊन त्यांना धीर देणं, त्यांना प्रोत्साहन देणं, हे सगळं पालकांनाच करावं लागतंय.
पण हे करताना पालकांच्या स्वतःच्या मानसिक आरोग्याचं काय? त्यावर काही परिणाम होतोय?
हो, लेखात या दुहेरी ताणाचा उल्लेख आहे. एकीकडे मुलांना भावनिक आधार देण्याची जबाबदारी वाढलीय, दुसरीकडे स्वतःच्या कामाचा ताण, घरातली इतर कामं आणि एकूणच जी अनिश्चित परिस्थिती आहे त्याचा ताण. या सगळ्याचा समतोल साधणं पालकांसाठी खूप आव्हानात्मक आहे. मुलांना पॉझिटिव्ह ठेवायला पालकांनी स्वतः पॉझिटिव्ह राहणं गरजेचं आहे, पण ते नेहमी सोपं नसतं.
खरंय.
अप्रत्यक्षपणे सुचवतात की पालकांनी स्वतःच्या मानसिक आरोग्याची काळजी घेणं पण तितकंच महत्वाचं आहे. गरज वाटली तर मदत मागायला किंवा स्वतःसाठी थोडा वेळ काढायला मागेपुढे पाहू नये. कारण जर पालकच खचलेले असतील तर ते मुलांना आधार कसा देणार?
अगदी खरं आहे. म्हणजे ऑनलाइन शिक्षणामुळे पालकांच्या भूमिकेत किती वेगवेगळे आणि गुंतागुंतीचे पैलू जोडले गेले आहेत. चला तर मग आपण लेखातल्या या सगळ्या मुद्द्यांचा थोडक्यात आढावा घेऊया. ऑनलाइन शिक्षणामुळे पालक आता फक्त निरीक्षक नाहीत, तर शिक्षणातले सक्रिय भागीदार आहेत.
बरोबर.
त्यांना घरात अभ्यासासाठी चांगलं वातावरण आणि शिस्त लावावी लागते. टेक्निकल अडचणी सोडवण्यापासून ते मुलांना डिजिटल जगात मार्गदर्शन करण्यापर्यंतची जबाबदारी त्यांच्यावर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मुलांच्या भावनिक गरजा समजून घेऊन त्यांना मानसिक आधार देण्याची भूमिका पण त्यांनाच पार पाडावी लागतीये. थोडक्यात काय, तर तंत्रज्ञानाचा योग्य वापर आणि पालकांची वाढलेली सजगता आणि सहभाग या दोन्हींचा मेळ बसला तरच ऑनलाइन शिक्षण यशस्वी होऊ शकतं. पण यासाठी पालकांना खरंच खूप मोठी आणि अनेक आघाड्यांवर लढाई करावी लागतीये.
अगदी बरोबर मांडलं. ही एक अशी परिस्थिती आहे जिथे फक्त पालकच नाही तर विद्यार्थी आणि शिक्षक या तिघांच्याही भूमिका बदलल्या आहेत आणि त्यांच्यातल्या चांगल्या समन्वयावरच या शिक्षण पद्धतीचं यश अवलंबून आहे. लेखातून हे स्पष्ट होतं की पालकांवर जबाबदारी नक्कीच वाढली आहे, पण त्याचबरोबर त्यांना मुलांच्या शिकण्याच्या प्रक्रियेत अधिक जवळून, अधिक अर्थपूर्णपणे सहभागी होण्याची एक संधी पण मिळाली आहे.
हो, ही संधी नक्कीच आहे.
सगळेच विचार करू शकतो. निरीक्षणांच्या आधारावर या वाढलेल्या जबाबदाऱ्या आणि सहभागाचा भविष्यातल्या शिक्षण पद्धतीवर काय परिणाम होईल? तरी पालकांमध्ये जी ही सजगता वाढली आहे, शिक्षण प्रक्रियेत सक्रिय सहभागी होण्याची जी एक गरज किंवा सवय तयार झाली आहे, त्यापैकी कोणते पैलू भविष्यात पण टिकून राहतील? पालकांचा हा वाढलेला सक्रिय सहभाग शिक्षण व्यवस्थेचा एक कायमचा भाग बनेल का? आणि तसं झालं तर पालकांचा सहभाग याची व्याख्या भविष्यात कशी असेल?
यावर नक्कीच विचार करायला हवा.